चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
जवान संदीप खोत याच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. भारत माता की जय, वीर जवान अमर रहे च्या जयघोषात हजारोंच्या साक्षीने चांदेकरवाडी येथील जवान संदीप भिकाजी खोत, वय बेचाळीस, यांना शासकीय इतमामात आज सोमवारी दिनांक नऊ साश्रुपूर्ण नयनांनी निरोप दिला. मद्रास इंजिनिअरिंग रेजिमेंटमध्ये गेले बावीस वर्ष कार्यरत असलेल्या संदीप याचे कोलकाता येथे कर्तव्यावर असताना हृदयविकाराने निधन झाले होते. त्याचे पार्थिव रविवारी दिल्लीमार्गे पुणे येथे विमानाने व आज सकाळी दहाच्या सुमारास घरी आणले. यावेळी आई वडील, पत्नी व नातेवाईकांनी फोडलेला हंबरडा पाहून उपस्थितांना अश्रू अनावरण झाले. फुलांनी सजवलेल्या ट्रॅक्टरवरून गावातून अंत्ययात्रा काढण्यात आली. रस्त्याच्या दुतर्फा उभारून लोकांनी पुष्पवृष्टी केली. अंत्यसंस्काराच्या ठिकाणी मान्यवरांनी मानवंदना दिली. संदीप याचा बारा वर्षीय मुलगा हर्षवर्धन याने भडाग्नी दिला. जवान खोत यांना अखेरचा निरोप देण्यासाठी परिसरातील आजी माजी सैनिक, एकशे नऊ बटालियन, मद्रास इंजिनिअरिंग रेजिमेंटचे प्रतिनिधी, माजी आमदार के पी पाटील, मालोजीराजे छत्रपती, राधानगरीच्या तहसीलदार अनिता देशमुख, उमेश भोईटे, सरपंच सीमा खोत व विविध संघटनांचे पदाधिकारी, गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.